Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. स्पर्धेच्या युगामध्ये शहरामध्ये, तालुक्यात घडलेल्या घटनांचं वृत्त सर्वात आधी इलेक्ट्रॉनिक मीडियावरती प्रसिद्ध होतं. त्यामुळे ती घटना ताबडतोब समाजाच्या समोर येत असली तरी देखील आजच्या परिस्थितीमध्ये सकाळी सकाळी वृत्तपत्रामध्ये आलेली बातमी सविस्तर वाचल्याशिवाय समाधान मात्र होत नाही. अजूनही समाजाचा वृत्तपत्रावरती विश्वास आहे, असं मत माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी व्यक्त केलं आहे. राहुरी नगरपालिकेच्या वतीनं शहरामधील पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी डॉक्टर तनपुरे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार संजय कुलकर्णी हे होते. यावेळी व्यासपीठावरती मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे तसेच माजी नगराध्यक्ष अनिल कासार आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर तनपुरे म्हणाल्यात की दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस हा देशामध्ये सर्वत्र पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. यासाठी पालिकेनं पत्रकारांचा सत्कार सोहळा आयोजित केलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी म्हटलंय की तालुक्यात सध्या जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याकडे विशेष लक्ष देऊन पूर्वी जिल्ह्यामध्ये शांत असलेल्या राहुरी तालुक्यात जी अशांतता निर्माण झाली आहे त्यासाठी प्रयत्न करावेत. तर पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी तालुक्यातील बेलवंडी इथे डीजेमुक्त गाव केलंय. तसेच राहुरी तालुका डीजेमुक्त करण्यासाठी प्रयत्न केल्यास त्यास तालुक्यातील पत्रकार नागरिक निश्चित साथ देतील अशी ग्वाही दिली आहे. तत्कालीन मुख्याधिकारी सचिन बांगर यांनी शहरामधील कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी जो कचरा डेपो आणि त्यापासून खत निर्मिती प्रकल्प सुरू करून नावारूपाला आणलाय, तो प्रकल्प मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी लक्ष घालून बदल घडवून आणले आहेत. त्यामुळेच या खत प्रकल्पास राज्यस्तरीय ब्रँड मिळालाय, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन केलंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आजची पत्रकारिता ही पारदर्शक असून प्रिंट मीडियावरती जनतेचा विश्वास आहे आणि प्रिंट मीडिया कुठल्याही घटनेची शहानिशा केल्याशिवाय बातमी प्रसिद्ध करू शकत नाही. बेलवंडी इथे कार्यरत असताना डीजे बंदीबाबत विषय समाजापुढे मांडला, त्यास सर्वांनी उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला. त्यामुळे त्या परिसरामधील 40 गावांनी डीजेवरती बंदी घातली. त्या पत्रकारांनी जर ठरवलं तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही असं सांगून पत्रकारांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलंय.
कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय कुलकर्णी यांनी आपल्या भाषणामध्ये पत्रकार दिनाच्या निमित्तानं पोलीस, नगरपालिका आणि पत्रकार हे तीनही समाजाशी निगडीत घटक एकत्र येण्याचा योग आलाय आणि या निमित्तानं समाजाच्या विविध विषयांवरती चर्चा घडून आली. शहरामधील पार्किंगचा प्रश्न, मुलींच्या छेडछाडीचा प्रश्न महत्त्वाचा आहे. पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी शांतताप्रिय असलेला राहुरी तालुका अशांततेकडे वाटचाल सुरू असून तो पूर्वपदावरती आणण्यासाठी अधिक लक्ष घालावं असं आवाहन त्यांनी केलंय. मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी पत्रकार दिनाचा कार्यक्रम घेण्यास उशीर झाल्याबद्दल दिलगिरी देखील व्यक्त केली आणि पत्रकारांनी पालिकेच्या कार्यास सहकार्य करावं असं आवाहन केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, पत्रकार सुनील भुजाडी, विलास कुलकर्णी, राजेंद्र वाडेकर, वसंतराव झावरे तसेच अनिल देशपांडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी सुनील रासने, अयुब पठाण, मनोज साळवे, शरद पाचारणे, आकाश येवले, राजेंद्र परदेशी, मीनाश पटेकर, सतीश फुलसौंदर, सुहास जाधव, अधीक्षक विकास गटकांबळे, आप्पासाहेब तनपुरे, राजेंद्र जाधव तसेच सुनील कुमावत तसेच शंकर आगलावे आदी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन BM Raut यांनी केलंय.
पाहिजे ती भक्तिभावाची जी सिनियर सिटीजन्स असतील, महिला असतील, त्या सगळ्या त्या डीजेमुळे बाजूला जातात आणि तिथे धांगडधिंगा होतो. आणि मग त्यावेळी आम्ही आव्हान केलं तिथल्या लोकल श्रीगोंदा तालुक्यातल्या मीडियाने त्याला अतिशय पॉझिटिव्हली मांडलं आणि त्याचा परिणाम असा झाला की जी गणेश मंडळ अगोदर डीजेला विरोध करत होती, परंतु एक समाजमन घडवलं पत्रकार बंधूंनी त्यांच्या बातम्यांमधनं, म्हणजे सगळं वृत्तपत्र, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया यांनी एक वातावरण निर्मिती केली की या डीजेचे काय विपरीत परिणाम होतात. आणि त्याचा परिणाम असा झाला की त्या 48 गावांमध्ये कुठेही डीजे वाजला नाही. गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी माननीय कलेक्टर साहेबांनी त्याची दखल घेऊन त्या समितीमध्ये जी जी लोकं होती तर त्या सगळ्यांचा सत्कार केला, परंतु त्या सगळ्याचं क्रेडिट मी परत मीडियाला देतो. ही जी ताकद आहे म्हणजे देश घडवण्याची, समाजात पॉझिटिव्ह परिवर्तन करण्याची ही ताकद पत्रकारांमध्ये आहे आणि त्याला मी वंदन करतो. फक्त मी या पत्रकार दिनाचं औचित्य साधून हे आव्हान करेल की त्याच्यामुळे जसा पोलीस मीडियाने बदनाम केलेला आहे, चित्रपटांनी बदनाम केलेला आहे, कमी अधिक फरकाने या सोशल मीडियाच्या चक्करमध्ये पत्रकार बंधूही बदनाम होता कामा नये एवढी माफक अपेक्षा ठेवील. आणि त्याच्यासाठी जसं तुमचं मध्यंतरी पत्रकारांचं संरक्षण कायदा तुम्ही आणलाय, तसं त्या माहितीचा जो काही प्रचार प्रसार होतोय त्याच्यातनं काहीतरी चुकीची माहिती जाऊन कुठेतरी काही गोंधळ होऊ नये, त्याच्यातनं काहीतरी निगेटिव्हिटी होऊ नये. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण आपण आज राहुरीमध्ये बघतोय की आज लॉ अँड ऑर्डरची जी काही सिच्युएशन आहे त्याच्यामध्ये दोन वेगवेगळी मतं झालेली आहेत, परंतु कोणत्या बातमीचा प्रसार होऊन समाजात आनंद निर्माण होईल, समाज एक संघ राहील आणि कोणत्या बातमीमुळे समाजाची दुफळी निर्माण होईल याचा विचार प्रत्येक पत्रकार बंधूंनी करावा.
एक फक्त आठवण म्हणून की ज्यावेळेस आम्ही पण MPSCचा अभ्यास करायचो त्यावेळेस नक्कीच आपल्या महाराष्ट्रातील, देशातील थोर समाजसुधारक आचार्य बाळकृष्ण जांभेकरजी यांचे नक्कीच कार्य आम्ही अभ्यासलेलं आहे आणि त्यावेळेसच 6 जानेवारी बहुतेक 1832 यावेळेस त्यांनी मराठी भाषेतील पहिलं वृत्तपत्र जे की दर्पण या नावाने सुरू केलेलं होतं आणि त्यांना साथ त्यामध्ये टोपण नावाने आपण भाऊ महाजन यांना हे त्याचे बहुतेक संपादकीय होते माझ्या माहितीस्तव. त्या दोघांनी मिळून त्यावेळेस या वृत्तपत्रामार्फत समाजामध्ये नक्की सुधारणा व्हावी या निमित्ताने कार्य केलेलं आहे. तरी त्यांनाही मी या निमित्ताने वंदन करतो आणि
PI Tenge साहेब, राहुरी नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा आदरणीय डॉक्टर उषाताई तनपुरे आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी ठोंबरे साहेब आणि उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी, राहुरी नगर परिषदेच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपले मनपूर्वक स्वागत करतो आणि माझ्या वतीने व शहराच्या वतीने मी तुम्हाला पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.